नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस लातूर बाजार समितीमध्ये तुरीच्या भावात जबरदस्त वाढ होऊन सात हजार पाचशे रुपयाचा दर मिळत आहे. तर मग एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे पाचशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त लातूरला तुरीला भाव मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे सहाशे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पाच रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे सातशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सात सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. तुरीला आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे ब्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. लाल तुरीला आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दरपेक्षा जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. लाल तुरीला आवक आलेली आहे एकशे चो चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सा सहा हजार सातशे बारा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. लाल तुरीला आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.